या परिसरातील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे आदरणीय शिवसेनेचे उपनेते आदरणीय विठ्ठलरावजी मोरे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाटील, दुसरे जिल्हा प्रमुख प्रवीणजी पाटील, त्याचबरोबर प्रवीण म्हात्रे आणि त्याचबरोबर या नवी मुंबईचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय एम.के. मडवीजी, आमचे घोसाळकर साहेब, सुमित्र कडूजी आणि सर्व मंचकावरचे सर्व मान्यवर. सर्वप्रथम मी या सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि खास करून विकी विचारे यांना धन्यवाद देतो की आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही या ठिकाणी मोफत वह्या वाटप चा कार्यक्रम करताय. मी सर्व तुमच्या हातून असंच चांगलं कार्य घडो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय!
समोर स्माईल. ओके.